अकोला शहरातील अनेक हॉटेल, रेस्टॉरंट, स्वीट मार्ट यांना खोट्या तक्रारी करून खंडणी मागण्याचे प्रकार वाढले आहेत. याबाबतचं निवेदन आज अकोला जिल्हा सर्व खाद्यपेय विक्रेता असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, सहाय्यक आयुक्त अन्न व औषधी प्रशासन यांना निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. अकोला शहरात काशी समाजकंटक व खंडणी बहाद्दर मिठाई, नाश्ता व जेवणात विविध प्रकारचे किडे मकोडे बुरशी मिसळून खोट्या तक्रारी करून हॉटेल स्वीट मार्ट संचालकांना खंडणीची मागणी करत वेठीस धरतायत. तसेच खाद्यपेय विक्रेत्याला त्यांच्या दुकानातील खाद्यपदार्थामुळे आमची तब्येत खराब झाली असून आरोग्य बिघडल्याच्या खोट्या तक्रारी अन्न व औषध प्रशासन व पोलिसांकडे करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करत आहेत. तसेच अन्न व औषधी प्रशासन व काही मीडिया सुद्धा कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता त्या व्यावसायिकाची अनेक वर्षाची प्रतिष्ठा वेशीवर टांगतात. या सर्व बाबींना घाबरून खाद्य व्यावसायिक ब्लॅकमेल करणाऱ्यांच्या मागणीला बळी पडत आहे. त्यामुळे व्यावसायिकांमध्ये प्रचंड असंतोष व भीतीचं वातावरण पसरले असून सदर बाबींना आळा घालण्याबाबतची विनंती करण्यात आली आहे. माननीय जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी ताबडतोब कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी अकोला जिल्हा सर्व खाद्यपेय विक्रेता असोसिएशन अध्यक्ष योगेश अग्रवाल, उपाध्यक्ष कृष्णकुमार राठी, ओमप्रकाश गोयंका, रविभाऊ घाटे, सचिव दीपक ओरा, सहसचिव भावेश खिलोसिया, केतनभाई शहा, आशिष अग्रवाल, शिव खत्री, अमित केजरीवाल, श्रीराम पांडे, सतीश खत्री, भूषण मेहता, पर्वतभाई चव्हाण, यश मेहता, जयकुमार अग्रवाल, नरेंद्र अग्रवाल, शैलेश खत्री, अश्विन खिलोसिया, हेमेंद्र अग्रवाल, धर्मेंद्र खिलोसिया, हिमेश खिलोसिया, संजय सिसोदियासह संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज अकोला हॉटेल असोसिएशनतर्फे माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले की काही अकोल्यातील समाजकंटक हे हॉटेलवाल्यांना ब्लॅकमेल करत आहेत. ते त्यांच्या जेवणामध्ये किडे, किटकुल, बुरशी यासारखे पदार्थ मिसळून आणि आमची तब्येत खराब झाली तुमच्या येथील जेवण केल्याने असं म्हणून ब्लॅकमेल करत आहेत आणि तुमची मी तक्रार करतो, अन्यथा आम्हाला पैसे द्या अशी मागणी करत आहेत. यांच्या विरुद्ध आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक चांडक साहेब तसेच मीना मॅडम यांच्याकडे तक्रार केलेली आहे. तरी अशा समाजकंटकावर त्वरित आणि कडक कार्यवाही करावी अशी संघटनेतर्फे आम्ही मागणी केलेली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.